नक्षलग्रस्त तालुका म्हणून जिल्ह्यात ओळख असणाऱ्या देवरी तालुक्यातील ग्रामीण रुग्णालय आता नागपूर प्रभागातील आरोग्य सेवेसाठी एक आदर्श ठरले आहे, कारण इथेच पहिल्यांदाच डायलिसिसची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. नागपूर विभागातील पहिले असे ग्रामीण रुग्णालय म्हणजे देवरी येथील ग्रामीण रुग्णालय. येथे केवळ डायलिसिसच नव्हे तर हायड्रोसिल, हर्निया, सीझर आणि किडनीसह इतरही गंभीर आजारावर आठवडाभर उपचार केले जातात. यामुळे सडक अर्जुनी, मोरेगाव अर्जुनी, देवरीसह छत्तीसगड पर्यंतच्या रुग्णांना नवसंजीवनी मिळाली आहे.
देवरी तालुक्यातील ग्रामीण रुग्णालय हे आता आरोग्य सेवेच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण केंद्र ठरत आहे, कारण या रुग्णालयात गेल्या एक वर्षापासून नियमितपणे डायलिसिस सुरू आहे. एकूण पाच डायलिसिस मशीनच्या सहाय्याने किडनी फेल झालेल्या रुग्णांवर योग्य उपचार केले जातात. डायलिसिससाठी रुग्ण केवळ देवरी किंवा सडक अर्जुनी पुरते मर्यादित नसून मोरगाव अर्जुनीसह शेजारच्या छत्तीसगड राज्यातूनही मोठ्या संख्येने येथे येतात. रुग्णालय प्रशासनाकडून प्रत्येक रुग्णाची विशेष काळजी घेतली जाते. ग्रामीण भागातील रुग्णांना यापूर्वी नागपूर किंवा गोंदियासारख्या ठिकाणी उपचारासाठी जावे लागत होते, परंतु आता ही सुविधा त्यांच्याजवळ उपलब्ध झाल्याने वेळ, पैसा आणि जीव दोन्ही वाचत आहेत. या रुग्णालयात केवळ डायलिसिसच नव्हे तर आठवडाभर हायड्रोसिल, हर्निया, सीझर यासारख्या आजारांवर देखील उपचार केले जातात. त्यामुळे हे रुग्णालय केवळ तालुकाच नव्हे तर विभागातील आरोग्य सेवेचे नवे केंद्र म्हणून ओळखले जात आहे.
ग्रामीण रुग्णालय देवरी येथे O P D, I P D सुविधा डेली बेसिसमध्ये सुरू राहतो. कॅज्युअल्टीचे पेशंट आपण डेली पाहत राहतो. आपल्याकडे गरोदर माताची तपासणी, त्यांची डिलिव्हरी याचे कार्यक्रम डेली बेसिसवर सुरू राहतात. मंगळवार आणि शुक्रवार दिवशी आपण सीझर करतो. जे काही पण इमर्जन्सी केसेस राहतात ते गोंदियाला जातात आणि इलेक्टिव्ह केसेस आपण सीझरचे वगैरे देवरीला करतो. त्या व्यतिरिक्त आपल्याकडे हर्निया, हायड्रोसिल, मायनर सर्जरीज या सगळ्या सर्जरीची सुविधा आहे आणि आपण त्याचे ऑपरेशन करत पण राहतो. आता सध्याला पण आपल्याकडे जवळपास अकरा ते बारा हर्निया हायड्रोसिलचे पेशंट भरती आहेत, त्यांचं ऑपरेशन झालेलं आहे.
जे रुग्ण आपल्या दवाखान्यामध्ये येतात त्यांच्यासाठी पुरेसा आपल्याकडे औषधीचा साठा असते, तो पुरेसा असते का आपल्याकडे?
सध्याला आपल्याकडे लागणाऱ्या ज्या काही औषधी आहेत, इमर्जन्सी आणि नॉर्मल मेडिसिन, त्याचा पुरेसा साठा आपल्याकडे आहे. आता सध्या रुरल हॉस्पिटल हा तीस बेडचा असतो, आपलं हॉस्पिटल थर्टी बेडेड आहे. तसं तर ग्रामीण रुग्णालय देवरी हे प्रत्येकदा बिझी हॉस्पिटल आहे. या ठिकाणी प्रत्येक सीझनमध्ये पेशंट पुरेसे राहतात. हायवे असल्यामुळे वारंवार ट्रॉमाचे केसेस, accident चे पेशंट आपल्याकडे येत राहतात. यासाठी आपल्याकडे proper medicine, proper staff available आहे. यानंतर पुन्हा आपल्याला जर काही अपग्रेड करायचं असेल तर ग्रामीण रुग्णालयाला शंभर बेड खात्याचा दर्जा देणे आवश्यक आहे, जेणेकरून हा जो बेल्ट आहे त्या बेल्टचे जेवढे पॉप्युलेशन आहे त्या पॉप्युलेशनला कव्हर करण्यासाठी आपण पुरेसे फॅसिलिटीज देऊ शकणार.
नक्षलग्रस्त म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देवरी तालुक्यात आरोग्य सेवा पोहोचवण्याचे हे मोठे पाऊल आहे. नागपूर प्रभागातील पहिले डायलिसिस करणारे ग्रामीण रुग्णालय म्हणून देवरीने मिळवलेली ही ओळख निश्चितच रुग्णांसाठी नवा आदर्श ठरली आहे.